आता एखाद्याला piles किंवा मूळव्याध हा डायग्नोसिस झालेला आहे, लक्षण आहेत, कळालेलं आहे, तर सर मूळव्याधाचं जर ट्रीटमेंट म्हणायचं असेल तर तुम्ही काय ट्रीटमेंट सांगता, कसं ट्रीटमेंटचं विभागणी करता आणि कोणाला कोणतं ट्रीटमेंट देता, ह्याच्याबद्दल थोडंसं जनरल आयडिया सांगू शकाल का?
बरोबर. मूळव्याधासाठी ट्रीटमेंट देताना फार मोठा विचार करावा लागतो, कारण त्याचा आवाका फार मोठा आहे, म्हणजे फर्स्ट पासून ते फोर्थ डिग्रीपर्यंत आहे. तर आपण त्याला डिवाइड करू. पहिल्या दोन टप्प्यामध्ये जेव्हा पेशंट येतो, तेव्हा त्याला पेनलेस ब्लिडिंग असते, तेव्हा त्याला जीवनशैली बदलांचा फरक फार पडतो, कारण हा आजारच जीवनशैलीचा आहे. त्यामुळे जीवनशैलीमध्ये बदल केला, आहार व्यवस्थित ठेवला, ज्यामध्ये हाय फायबर डाएट्स आहेत, पाणी जास्त आहे.
हाय फायबर म्हणजे नेमकं काय ते सांगा, खूप महत्वाचा भाग आहे हा.
हो, कारण हाय फायबर म्हणजे बऱ्याच वेळा म्हणतात की सर हाय फायबर का, आम्ही तर शाकाहारी आहोत, पण तरी मूळव्याध झालेला आहे.
हा.
म्हणजे त्यांना असं वाटतं की शाकाहार म्हणजे सगळंच झालं. हाय फायबर म्हणजे तंतुयुक्त गोष्टी, ज्याचा चोथा तयार होईल, जे खायला खाल्ल्यानंतर तो चोथा आपल्या आतड्यामध्ये राहील आणि तो बाहेर पडेल.
ओके.
उदाहरणार्थ हिरव्या पालेभाज्या, काकडी, गाजर, रफेजेस, ओट्स, खजूर, ह्या सर्व गोष्टींमध्ये रफेज जास्त असतं आणि मग ते आपल्या मोशनमध्ये त्रास होत नाही.
ओके.
जीवनशैली म्हणजे याचा अर्थ चालणं, फिरणं, वॉटर इंटेक भरपूर ठेवणं, कमीत कमी दिवसाला तीन ते साडेतीन लिटर पाणी पिणं, लॉंग सिटिंग अवॉइड करणं, म्हणजे आफ्टर ट्वेंटी थर्टी मिनिट्स उठा, जागेचे व्यायाम करा. आजकालच्या या आपल्या I T क्षेत्रामध्ये आय टीत काम करणारे जे मित्र आपले असतात त्या दोन दोन तास, तीन तीन तास, पाच पाच तास एका जागी बसून असतात. ह्या बसून राहिल्यामुळे त्या रक्तवाहिन्यावर डायरेक्ट प्रेशर पडतं, कंजेशन वाढतं आणि मग मूळव्याधाचा त्रास जास्त वाढतो. त्यामुळे after every twenty thirty minutes उठा, जागेचे व्यायाम करा. किगल सारखे व्यायाम जे आहेत ज्याच्यामध्ये आपण जागा आत आवळून घेतो, आकुंचन पावतो, हे लहान लहान सोपे सोपे व्यायाम आहेत जे त्या जागेचं कंजेशन कमी करतं आणि मग हे फर्स्ट सेकंड डिग्रीचा त्रास पुढे वाढत नाही,
एक खूप चांगली स्टडी पण आहे सर याच्यावरती. ॲक्च्युली ती इंग्लंडमधली स्टडी आहे, मला आता नेमकं क्लिअर आठवत नाही. त्याच्यामध्ये काय सांगितलेलं होतं की इंग्लंडच्या डबल डेकर बसमध्ये एक कंडक्टर आणि ड्रायव्हर हे दोघं जण सोबत काम करताय, तर दहा वर्षाच्या नंतर तो जो काही ड्रायव्हर आहे त्याला मूळव्याधाचा आणि व्हेरिकोज वेन मूळव्याधाचा त्रास खूप जास्त बघण्यात आलं. पण जो काही कंडक्टर होता तो डबल डेकर बस असल्यामुळे, आता डबल डेकर नाहीतच असलेले वरती एक आणि खालती, हा माणूस खालचे पण तिकीट घ्यायचं आणि वरचं पण तिकीट घ्यायचं, ह्याचं शरीर सुदृढ होतं आणि ह्यांच्यामध्ये piles खूप कमी होते. आणि जो ड्रायव्हर बसूनच कंटिन्यू आठ घंटे आणि बारा घंटे काम करायचं त्यांच्यामध्ये piles जास्त होतं.
त्याला मुळव्याध होतं.
म्हणजे तो बसण्यामुळे आणि हा आजकालच्या आय टीच्या बसण्यामुळे हा मूळव्याधाचा प्रकार खूप जास्त असं म्हणता येईल.
बरोबर बरोबर बरोबर.
ओके.
हा झाला तर फर्स्ट अँड सेकंड डिग्री.
हां.
त्याच्या पुढे जेव्हा मूळव्याध जातो आणि जेव्हा पेशंट येतो आणि त्याला मग आम्ही काय मेडिसिन, काय गोळ्यांचा कोर्स सुरू करतो. बऱ्याच वेळा आहार आणि या गोळ्यांच्या कोर्सने हा आजार पुढे वाढत नाही. या गोळ्यांमध्ये आम्ही काही कंजेशन कमी करणाऱ्या गोळ्या, पोट साफ होण्यासाठी मदत करणाऱ्या गोळ्या, अशा गोळ्या असतात जेणेकरून त्यांच्या आहाराला थोडासा फायदा होतो. ह्याच्यावर पण जर आजार पुढे गेला तर मग त्याला सर्जिकल ऑप्शन द्यावा लागतो.
ओके.
सर्जिकल ऑप्शनमध्ये बरेच आता नवीन नवीन प्रकार आलेले आहेत, पण जे एव्हिडन्स वाईज बेस्ड आणि जे एव्हिडन्स वाईज त्याचा अभ्यास केलेला आहे असे लेझर आणि स्टेपलर हे दोन उपचार पद्धती चांगले आणि चांगले मानले जातात.
Okay okay.
मूळव्याधाच्या सेकंड डिग्री मूळव्याधासाठी लेझर हे चांगलं उपकरण उपचार आहे. त्याच्या लेझरने चांगल्या प्रकारे हा आजार बरा होतो. पण त्याच्या पुढे जर आजार गेला, हा जर मूळव्याध खाली प्रोलॅप्स व्हायला लागला, जागेमध्ये जास्त यायला लागला, तर त्याला लेझरचा वापर न करता स्टेपलरचा अट्टहास करून ऑपरेशन केलेलं गरजेचं पडतं.
ओके.
पेशंट म्हणतात की नाही सर, आम्हाला कुठल्या असेल आम्हाला लेझरनेच करा, तर तसं करता येत नाही, कारण त्या आजारानुसार ते ट्रीटमेंट देणं गरजेचं असतं. माझ्याकडे लेझर आहे म्हणून मी सगळ्यांना लेझरच वापरत बसेल हे चुकीचं होतं.
Okay okay.